हां. नमस्कार मंडळी, तर आजपासून सुरू होती हे नवरात्र. तर आजचा पहिला रंग हा आहे पांढरा सफेद. तर आजचा रंग आहे पांढरा. पांढरा रंग हा शुद्धता आणि मनाची शांतता याचं प्रतीक मानलं जातं. आणि आत्ता जर विचार केला तर पांढरा रंग दिसायला पण छान दिसतो, पाहायला पण छान वाटतो. पण आपल्या आयुष्यात अशा तीन गोष्टी अशा आहेत की त्या दिसतात पांढऱ्या, पण त्या आपल्यासाठी खूप हानिकारक आहेत. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे साखर, दुसरं गोष्ट म्हणजे मैदा आणि तिसरं म्हणजे मीठ. मीठ तसंही चांगलं असतं, पण जे वरून मीठ घेतात त्यांना माहीत असेल की मिठाने कसं होतं. मिठाने बी पीचे त्रास होतात. डॉक्टर सांगतात ज्यांना बी पी आहे त्यांना का वरून मीठ घ्यायचं नाही. आणि शुगर, शुगर आजकाल शुगरमध्ये एवढं केमिकल आहे, खूप म्हणजे खूप जास्त केमिकल आहे, तर ते खाणं पण चुकीचंच आहे. आणि मैदा, मैदा अर्थात बेकरीचे प्रोडक्ट सगळे एकदम चिवट असा मैदा असतो, हाताने निघत पण नाही आपण जर पीठ मळलं तर. तर त्यामुळे हे तीन पदार्थ असे आहेत की त्याच्यापासून आपल्याला खूप हानी आहे. तर त्यामुळं पांढरा रंग दिसायला जरी चांगला असला, दिसतो छान, तर एवढीच मर्यादा राहू दे त्याची. नमस्कार.